नमस्कार, homestyle cooking with kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंध्रा स्टाईल चिकनची सुक्की भाजी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 10 ते 12 काजू घेतलेले आहेत आणि या काजूची बारीक पावडर करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्याला काही खडे मसाले कुटून घ्यायचे आहेत. 1 इंच दालचिनीचा तुकडा आहे, अर्ध स्टारफूल आहे, 2 ते 3 हिरव्या विलायची आहेत आणि 4 ते 5 लवंग आहेत. हे आपल्याला एकदम खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. याची या ठिकाणी अशा पद्धतीनं मी एकदम बारीक पूड करून घेतलेली आहे. आता आपण गॅसवरती एक कढई तापवायला ठेवूयात. गॅसवरती आपण एक कढई ठेवली आहे. बघा, यामध्ये आपण 3 चमचे तेल घालणार आहोत. अर्धा किलो chicken आहे, तर या ठिकाणी मी 3 मोठे चमचे जे आहे तेल घातले. तेल चांगलं आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे थोडेसे उभे चिरलेले कांदे घातलेले आहेत. कांदा मी असा जास्त बारीक चिरलेला नाहीये, उभाच चिरलेला आहे. हा कांदा आपण यात घालूयात आणि कांदा आपण चांगला लालसर रंगावरती फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम रंगावरती हा जो कांदा आहे चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला चांगला यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग हलकासा गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये आपण मिरच्या घालणार आहोत. तर बघा, या ज्या आहेत पोपटी रंगाच्या, या थोड्याशा कमी तिखटच्या मिरच्या आहेत आणि या ज्या आहेत आपल्या लवंगी मिरच्या आहेत. लवंगी मिरच्या मी 3 ते 4 घातलेल्या आहेत आणि या कमी तिखट असलेल्या ज्या मिरच्या आहेत तर त्या मी जवळजवळ 5 ते 6 घातलेल्या आहेत. या मिरच्या अशा मधून कट करून घेतल्यात आणि मग त्यानंतर आपण यात ते घालणार आहोत. सोबतच आपण थोडासा कढीपत्ता देखील यामध्ये घालूयात. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळं चांगलं कांदा लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. हा कांद्याचा रंग जो आहे थोडासा चेंज होत आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आता या कांद्याला आपल्याला सतत हलवत राहावं लागणार आहे, नाहीतर कांदा करपण्याची शक्यता आहे. बघा, कांदा जो आहे लालसर रंगावरती चांगला फ्राय झालाय. आता यामध्ये मी काही खडे मसाले घालत आहे. बघा, एक तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, यानंतर थोडंसं दगडफूल आणि 2 लवंग या ठिकाणी मी घेतलेले आहेत. 2 ते 4 लवंग घालायचे आहेत आणि चांगलं याला मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये अर्धा किलो चांगलं दोनदा धुवून घेतलंय आणि त्यानंतर निथळून घेतलेलं chicken मी घालत आहे. हे तेलामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपण 2 ते 3 मिनिट जवळजवळ हे चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतलंय. आता यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. अर्धा चमचा हळदी पावडर घातली आहे आणि यात चवीप्रमाणे आपण मीठ घालूयात.
यामध्ये आपण आता आलं लसूण पेस्ट घातली, हळद आणि मीठ घातलेलं आहे, कांदा चांगला फ्राय करून घेतला आहे. आता आपण याला जवळजवळ 50% शिजून घेणार आहोत. तर बघा यावरती मी झाकण ठेवते आणि आपण जवळजवळ याला 50% ह्या चिकनला शिजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ठेवायची आहे. जवळजवळ 10 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूयात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे. अजून झाकण ठेवून 5 मिनिटं शिजून घेणार आहोत. अजून 4 ते 5 मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूयात. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपण हे chicken जे आहे 50% शिजवून घेतले. यामध्ये आपण थोडा देखील पाण्याचा वापर केलेला नाही. तर यामध्ये आपण ही गरम मसाला पावडर घालणार आहोत. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, यामध्ये आपण 1 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहोत. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून हा एव्हरेस्टचा गरम मसाला घालत आहे मी. आपण chicken शिजवताना थोडंसं मीठ घातलं होतं बघा, आता चव घेऊन बघितल्यानंतर मीठ थोडंसं कमी आहे, आपण थोडं मीठ घालूयात यामध्ये आणि हे सगळं चांगलं एकदा छान मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला आपण जी 10 ते 12 काजूची पूड करून घेतलेली होती ती काजूची पावडर मी यामध्ये घालत आहे आणि ती घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यातच आपण chicken मसाला घालणार आहोत. 1 टीस्पून chicken मसाला घातलेला आहे. बघा अर्धा किलो chicken आहे त्यामुळे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण सर्व मसाले यामध्ये घातलेले आहेत. 5 मिनिटानंतर आता हे मसाले जे आहे हे तेलामध्ये आणि चिकनमध्ये चांगले फ्राय झालेत. बघा थोडंसं खाली लागायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतले आणि परत एकदा मिक्सर फिरवून घेतलं आहे आणि आता हे जे पाणी आहे हे आपण हे चिकनमध्ये घालणार आहोत. 2 कप पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि ते पाणी आता आपण ह्या चिकनमध्ये घालणार आहोत. पाणी थोडं थोडं मिक्स करायचं आहे. पाणी नेहमी घालताना ते गरमच घालायचे, थंड पाणी घातलं की चिकनची चव बदलेल. चिकनमध्ये पाणी घातल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे chicken 5 ते 10 मिनिट परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे त्यामुळे मी वरतून थोडंसं मीठ घालते. त्याच पद्धतीनं कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतली आहे ती पण यावरती घालते आणि सगळ्यात शेवटी आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे. ही कसुरी मेथी हातावरती आपल्याला अशा पद्धतीनं क्रश करायची आहे आणि मग शेवटी चिकनमध्ये घालायची आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटं आपण हे chicken असंच शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की थोडीशी चिकनला जी आहे तर ती तर्री देखील आलेली आहे. या ठिकाणी 10 ते 15 मिनिटांनंतर आपलं chicken शिजून तयार आहे.
गॅसची फ्लेम आता आपण बंद करूयात आणि chicken सर्व करूयात. तर चिकनची भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. एरवी आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करून चिकनची भाजी बनवतो, तर त्यापेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीनं बनवलेली ही भाजी आहे. यामध्ये कसलंही वाटण घातलं नाही किंवा खडे मसाले देखील वाटून घातलेले नाही आहेत. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.